नमस्कार. कधी विचार केला आहे का की आपण जे काही लिहितो त्या शब्दांना आवाज कसा मिळतो? हे जे छोटे छोटे चिन्ह आहेत ना, म्हणजे विरामचिन्हे, ते फक्त नियम नाहीत, तर ते आपल्या भाषेचं संगीत आहेत. चला तर मग मराठी विरामचिन्हांच्या या दुनियेत एक फेरफटका मारूया. आज आपण काय पाहणार आहोत? सुरुवातीला बघूया की विरामचिन्हे नसतील तर काय गोंधळ उडतो. मग थॉमस कॅन्डींचं योगदान जाणून घेऊ. त्यानंतर काही महत्त्वाच्या चिन्हांचे बारकावे समजून घेऊ आणि शेवटी लिखाणात लय आणि भावना कशी आणायची हेही पाहू. चला तर मग सगळ्यात आधी एक विचार करूया. विचार करा की जर लिखाणात कोणतंच विरामचिन्ह नसेल तर काय होईल? आता हे वाक्य पहा. मी आज वरणभात, भाजी, पोळी व कढी जेवलो. रेखाने ऋतूला सांगितले की मला तुझी आई खूप आवडते, कुठे गेली होती? सगळं कसं एकमेकात मिसळून गेलंय नाही का? कुठे थांबायचं, कोण बोलतंय, कोणता विचार कुठे संपतोय, काहीच कळायला मार्ग नाही. म्हणजे नुसता गोंधळ. बरोबर ना? हे वाचायला खरंच खूप अवघड आहे. आणि यावरूनच एक गोष्ट लक्षात येते की लिखाणाला एका सिस्टमची गरज आहे, जी वाचणाऱ्याला योग्य मार्ग दाखवेल, कुठे थांबायचं, कुठे प्रश्न विचारायचा हे सगळं सांगेल. पण मग ही जी व्यवस्थितपणाची पद्धत आहे ती आली कुठून? यामागे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि त्याचं श्रेय जातं एका व्यक्तीला. फार पूर्वी मराठी लिखाणात फक्त एक उभी रेघ अशी वापरली जायची. पण मग एकोणीसाव्या शतकात थॉमस कँडी नावाचे एक शब्दकोशकार होते. त्यांनी देवनागरी लिपीसाठी आधुनिक विरामचिन्हांची एक संपूर्ण प्रणाली आणली. आणि आज आज तर हीच प्रणाली आपल्या लिखाणाला स्पष्टता, लय आणि भावना देण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची ठरली आहे. चला तर आता या प्रणालीतल्या काही सगळ्यात मूलभूत आणि महत्त्वाच्या चिन्हांना आणि त्यांच्या कामाला जरा जवळून समजून घेऊया. सुरुवात करूया पूर्णविरामने. हे चिन्ह म्हणजे आपल्या वाक्याचा रेड सिग्नल आहे असं समजा. याचा सरळ अर्थ आहे इथे थांबा, हा विचार इथे पूर्ण झाला आहे, एकदम स्पष्ट. इथे बघा, मी जेवण करतो, वाक्य संपलं. मी आज बाहेर फिरायला गेलो होतो, हा एक वेगळा विचार आहे. या पूर्णविरामामुळे प्रत्येक विचाराला एक स्वतंत्र ओळख मिळते आणि अर्थाचा कोणताही गोंधळ होत नाही. आता बोलूया स्वल्पविरामाबद्दल. हा हे एक छोटासा पॉज, अगदी बोलता बोलता आपण जसं क्षणभर थांबतो ना, तसंच. याचा उपयोग साधारणपणे यादीतल्या गोष्टी वेगळ्या करायला किंवा कोणाला तरी संबोधताना होतो. इथे पहा, पहिल्या वाक्यात वरण भात, भाजी, पोळी यांसारखे पदार्थ वेगळे दाखवण्यासाठी स्वल्पविराम वापरला आहे आणि दुसऱ्या वाक्यात रेखाने ऋतूला सांगितले की. इथे एक छोटा थांबा आहे आणि मग पुढे संवाद सुरू होतो. पुढचं चिन्ह तर आपल्या सगळ्यांच्याच ओळखीचं आहे, प्रश्नचिन्ह. हे लावल्याबरोबर कोणत्याही साध्या वाक्याचं थेट प्रश्नात रूपांतर होतं. ही तर लिखाणातली जिज्ञासाच आहे.
कुठे गेली होती या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह लागताच त्याचा सूरच बदलतो. एक साधं विधान होतं, त्याची थेट चौकशी होऊन जाते. आणि मग येतं उद्गार चिन्ह. हे चिन्ह म्हणजे शब्दांमध्ये भावना ओतण्याचं काम करतं. आनंद, राग, आश्चर्य किंवा कौतुक यांसारख्या तीव्र भावना व्यक्त करण्यासाठी याचा वापर होतो. आता हे वाक्य पहा, बापरे किती मोठे डोंगर आहे. यात बापरे नंतर जे उद्गारचिन्ह आलंय ते त्या शब्दातील आश्चर्य आणि भीतीची भावना थेट आपल्यापर्यंत पोहोचवतं. हे चिन्ह खरं तर लिखाणाला जिवंत करतं. आता आपण काही विशेष विरामचिन्ह पाहूया जी आपल्या लिखाणाला अधिक अचूकता आणि एक वेगळंच सौंदर्य देतात. हे आहे अर्धविराम. याला आपण एक प्रकारचा सुपर कॉमा म्हणू शकतो. हे काय करतं तर दोन स्वतंत्र पण एकमेकांशी घट्ट संबंध असलेली वाक्यात जोडतं. पूर्णविराम त्यांना तोडून टाकेल, पण अर्धविराम त्यांना जोडून ठेवतो. या उदाहरणांमध्ये बघा, अर्धविरामानी दोन्ही वाक्यांमध्ये एक घट्ट नातं तयार केलंय. त्यांनी खूप कष्ट उपसले, पण तो पास झाला नाही. इथे कारण आणि परिणाम यांच्यातला संबंध जास्त प्रभावीपणे दिसतो. आता बोलूया अवतरण चिन्हांबद्दल, एकेरी आणि दुहेरी. एकेरी अवतरण चिन्ह म्हणजे एखाद्या शब्दावर स्पेशल फोकस करण्यासाठी आणि दुहेरी अवतरण चिन्ह म्हणजे कोणीतरी बोललेलं वाक्य जसंच्या तसं दाखवण्यासाठी. इथे फरक एकदम स्पष्ट आहे. त्या बॉलचा रंग लाल होता. यात लाल या शब्दाला एक वेगळं महत्त्व दिलंय. आणि दुसऱ्या वाक्यात राधा गोपीला सांगते की मला बागेत फिरायला जायचे होते. हे राधाचे शब्द आहेत, जसेच्या तसे. ही दोन चिन्ह दिसायला सारखी वाटतात, पण ती खूप वेगळी आहेत. जे छोटं आहे ते आहे संयोग चिन्ह. ते आई वडील सारखे जोड शब्द जोडतं. आणि जे लांब आहे ते आहे अपसारण चिन्ह. हे वाक्यात अधिक माहिती देणारा भाग वेगळा दाखवण्यासाठी वापरलं जातं. तर मग या सगळ्या चिन्हांमधून आपण काय शिकलो? एक गोष्ट तर नक्की की ही फक्त व्याकरणाचे नियम नाहीत, त्यापेक्षा खूप काही आहेत. पहिलं म्हणजे ही चिन्ह लिखाणाला स्पष्टता देतात, त्यामुळे गैरसमज टळतात. दुसरं म्हणजे ती लिखाणात एक लय निर्माण करतात, जणू काही आपण ते ऐकतच आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती आपल्या शब्दांमध्ये भावना आणि व्यक्तिमत्व भरतात. म्हणूनच पुढच्या वेळी लिहिताना या चिन्हांकडे केवळ नियम म्हणून पाहण्याऐवजी एक संधी म्हणून पाहायला हवं. आपल्या शब्दांना एक विशिष्ट आवाज, एक खास भावना देण्याची ही संधी आहे. प्रश्न हा आहे की आपण आपल्या शब्दांना